जो तुम सुना रहे थे वो तो बैट्समैन तो अभी क्रीज के ऊपर है नहीं, देखते हैं.
उद्या जर
आणि बंद पाळणार आहेत अशी पण भूमिका घेतली सर्व पक्षाकडून, तर याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
9 पर्यंत त्यांनी ती काय मुदत काय?
एक लक्षात घ्या, संविधानापेक्षा कोणी स्वतःला मोठं समजू नये आणि जर कोणी संविधानाची पायमल्ली करत असेल, मान्य उच्च न्यायालयाची पायमल्ली करत असेल तर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होतो आणि कंटेम्प्ट ऑफ कोर्टमध्ये 6 महिन्याची शिक्षेची सुद्धा तरतूद आहे.
फक्त एकच मिनिट घेतोय.
जो तुम सुना रहे थे वो तो बैट्समैन तो अभी क्रीज के ऊपर है नहीं, देखते हैं.
आणि बंद पाळणार आहेत अशी पण भूमिका घेतली सर्व पक्षाकडून, तर याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
9 पर्यंत त्यांनी ती काय मुदत काय?
एक लक्षात घ्या, संविधानापेक्षा कोणी स्वतःला मोठं समजू नये आणि जर कोणी संविधानाची पायमल्ली करत असेल, मान्य उच्च न्यायालयाची पायमल्ली करत असेल तर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होतो आणि कंटेम्प्ट ऑफ कोर्टमध्ये 6 महिन्याची शिक्षेची सुद्धा तरतूद आहे.
फक्त एकच मिनिट घेतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.